तर इथे आपल्या फक्त दोन कप रव्यापासून इतक्या सुंदर अशा कुरडया तयार झालेल्या, अगदी पांढऱ्या शुभ्र आणि तांदळाच्या कुरडईसारख्या सेम टू सेम दिसत असल्या तरी चवीला देखील अगदीच जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के चवीला तशाच लागतात. ह्या करायला देखील खूप सोप्या आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी फुलल्यात पण डबल तिबल. तर त्याच्यासाठी इथे मी फक्त दोन कप रव्याचा वापर केलेला आहे. दोन कप रव्यासाठी मेजरमेंटसाठी तुम्ही तुम्हाला कोणत्या मेजरमेंट करायचं आहे त्या मेजरमेंटने तुम्ही करू शकता. तर मी इथे काचेचा बाउलचा वापर केलेला आहे आणि या रव्याला आता आपल्याला दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही दोन किंवा तीन वेळा पण स्वच्छ धुवून घेतलं तरी चालेल. अगदी पाणी घालून हाताने थोडंसं चोळायचं आहे आणि मग हलक्या हाताने या पद्धतीने पाणी काढून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा याच पद्धतीने आपल्याला पाणी घालून हाताने चोळायचं आहे आणि थोडंसं वाट बघायची आहे, रवा खाली बसायचा आणि लगेचच यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. ढवळल्या ढवळल्या पाणी काढायला जायचं नाही, नाहीतर पाण्यासोबत रवा देखील जाऊ शकतो. म्हणून अर्धा एक मिनिट वाट बघायची, रवा थोडा खाली बसला की लगेच यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आहे. एक इंचभर पाणी वर राहील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे. असा आपल्याला तीन दिवस याला रवा भिजवून घ्यायचा आहे. जसं आपण तांदूळ भिजवून घेतो तसं, पण तांदळातलं फक्त आपण पाणी एकदाच काढतो, पण यातलं मात्र पाणी तुम्हाला दोन टाईम काढायचं आहे, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, जेणेकरून रवा फसफसणार नाही किंवा आंबला जाणार नाही. म्हणून आपल्याला सकाळ संध्याकाळचं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आज चौथा दिवस आहे, तीन दिवस मी यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. रवा अगदी व्यवस्थित मुरलेला आहे आणि पाणी अगदी वरती निथळपणानं आलेलं आहे. आता हलक्या हाताने यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि चीक यायला लागला की आपल्याला लगेचच थांबायचं आहे. आता या चिकाला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि हा चीक किती भरला आहे हे आपल्याला एखाद्या भांड्याने, वाटीने, फुलपात्राने मोजून घ्यायचं आहे. पण त्याच्या आधी आपल्याला असा हा रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित अंदाज येईल. तर इथे मी या बाऊलचा मेजरमेंटसाठी वापर केलेला आहे, तुम्ही काहीही वापरू शकता. तर जवळपास हे दीड बाऊल चीक इथे आपल्याला मिळालेला आहे दोन कप रव्यापासून. आता याच्यासाठी आपल्याला दीड कपच पाण्याचा वापर करायचा आहे. तर कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी हे दीड बाऊल पाणी त्याच बाऊलच्या मेजरमेंटने घेतलेलं आहे. आता पाण्याला उकळी येण्यासाठी झाकण लावून गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि उकळी यायची वाट बघायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मी ह्यातलं एक फुलपात्रभर पाणी, म्हणजे जवळपास जे अर्धा बाऊल आपण नंतर पाणी घातलं होतं ते साईडला काढून घेतलेलं आहे. लागल तसं आपण हे पाणी वापरणार आहोत त्याच्यामध्ये, पण अगोदरच रवा आपला भिजलेला असल्यामुळे, रव्याचा चीक ओला असल्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज पटकन लागणार नाही, म्हणून आपण इथे एक फुलपात्र पाणी म्हणजे थोडंसं पाणी आपण बाहेर काढून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ मी आधीच घातलं होतं, नंतर लक्षात आलं व्हिडिओ शूट झाला नाही म्हणून मी फक्त चमचा दाखवलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक गॅसची फ्लेम मात्र यावेळी लो मीडियम टू लोच हवी, आणि मग एका हाताने चीक ओतायचा आहे आणि एका हाताने असं ढवळत राहायचं आहे. रवा घट्ट व्हायला लागतो. तुम्हाला वाटेल की या गुठळ्या तयार व्हायला आहेत, तर पण नाही, रवा शिजायला लागला की या पद्धतीनं बनतो. पण नंतर नंतर आपण पळीच्या साहाय्याने जसं ढवळत जाऊ तसं त्या सगळं जे आपल्याला गुठळीसारखं वाटतं ते मोडून जातं. अगदी स्मूथ टेक्स्चर येतं याला. या पद्धतीनं मात्र तुम्हाला सतत मीडियम टू लो गॅसवरतीच ढवळत राहायचं आहे. हे बघा, आणि मी थोड्या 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 पाण्याचा वापर करत जवळपास ते सगळं पाणी जे आपण साईडला काढलं होतं एक फुलपत्रभर, ते सगळं पाणी इथे मी घातलेलं आहे. आणि बघू शकता रवा बऱ्यापैकी म्हणजे ऐंशी टक्के तर शिजत आलेला आहे. कलर पूर्ण रव्याचा चेंज झालेला आहे. आता या स्टेजला जेव्हा ऐंशी टक्का रवा शिजत आलेला आहे तेव्हा आपल्याला याला थोडं थोडं मुरवून घ्यायचं आहे. म्हणजे मी आता बऱ्यापैकी पाणी होतं ते शिल्लक सगळं घातलेलं आहे आणि एक दीड मिनटं थांबलेले आहे. पुन्हा झाकण उघडून पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. हे बघा, तुम्हाला वाटत असेल अजिबात याच्यामध्ये गुठळ्या नाही आहेत. पुन्हा याला झाकून ठेवायचं आहे. असं तीन चार वेळा तुम्हाला वाफ चांगली द्यायची आहे. रवा खाली लागू नये म्हणून एक ते दीड मिनिटानंतर पुन्हा झाकण काढायचं आहे. पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आपला शिजला हे कसं समजावं, जेव्हा हे पूर्णपणे गोळा व्हायला लागतो चीक तेव्हा एक समजावं, किंवा तुम्ही हातावर मिश्रण घेऊन बघू शकता. जर का मिश्रण तुमच्या हाताला चिकटत नसेल तर म्हणायचं आपल्या रवा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता इथे सोऱ्याचा वापर करायचा आहे. मी इथे बारीक ह्याचा वापर केलेला आहे आणि एक चमच्याच्या साहाय्याने असं दाबून दाबून घालायचं आहे याच्यामध्ये आणि झाकण लावून पॅक करायचं आहे. आपल्याला जा सोरा भरून घेतला की लगेचच पिठाला झाकून ठेवायचं आहे, कारण गरम गरम असतानाच आपल्याला याच्या कुरडया पाडून घ्यायच्या आहेत. गरम म्हणजे हाताला खूप भाजणार नाही इतपत, कारण मग ते पीठ सुकायला लागेल. आणि रव्याच्या कुरडईची ही गंमत आहे की हे पीठ अजिबात चिकटत वगैरे नाही, खूप सुंदर असं होतं. आणि संध्याकाळी मी या घरीच सुकवल्या होत्या, तर संध्याकाळी अक्षरशः ह्या मला पलटायला आल्या होत्या. मी त्यांना उलटल्या होत्या संध्याकाळी. इतक्या सुंदर अशा आणि झटकीपट अशा कुरडया होतात. या इतक्या साऱ्या कुरडया फक्त दोन कप रव्याच्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अजिबात काही झंझट नाही किंवा पीठ शिजवताना काही गुठळ्या खूप होतात, बाबा त्रास होतो असं काहीच नाही. त्यांना दोन दिवस मस्त कडकडीत उन्हात सुकवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा कुरडया तयार झालेल्या आहेत. अगदी मस्त पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत आणि फुलतात पण डब्बल तिब्बल. तुम्हाला मी तळून दाखवते. सुरुवातीला मी व्हिडिओ खूप छोटा आणि फास्टली घेतला होता, पण हे बघा किती सुंदर फुलली जाते. मी याच्यासोबतच आणखीन एक करून दाखवते आणि कलर देखील तुम्ही बघू शकता. रवा आपण स्वच्छ धुवून घेतल्यामुळं याला कलर खूप सुंदर असा उठून आलेला आहे आणि भिजवून घेतल्यामुळं पापडखार वगैरे घालायची काहीच गरज पडलेली नाही. खूप सुंदर रीतीने फुललेले आहेत. याच पद्धतीने आपण रव्याच्या पापडाचे व्हिडिओ आणि बरेचसे आपले वाळवणाचे आणि आईस्क्रीमचे देखील व्हिडिओ आहेत, ते देखील बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत आहेत. साईज देखील मी तुम्हाला इथे दाखवते आहे. सो चॅनेलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.